हॅलो.
हा बोला.
सर, मी बडे बोलतोय, अहिल्यानगरचा आहे.
बर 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 बोला.
तर आम्ही याच्या बँगलोरवरून येत होतो, आमच्या चार गाड्या होत्या. तर आम्हाला तिथं चेकपोस्ट आल्याच नंतर तिथले जे हवालदार साहेब आहेत ना, तर ते आहे ना आहे ना आहे ना यांना माहिती, सरांना सगळं माहिती, तिथे चेकपोस्ट आहे.
हां. अरे तिथं चेकपोस्ट कुठं आहे? चेकपोस्टच नाही की तिथं.
तर ते लिगली नाही आहे, ऐका ऐका एक मिनिट, लिगली नाही आहे ते.
बर.
तर त्यांनी आम्हाला एका गाडीचे चार आपलं एक हजार रुपये मागितले, म्हणजे अशा चार गाड्याचे चार हजार रुपये मागितले आणि ते एक हजार रुपये न देता आम्ही त्यांना दिले नाही.
हां. बर.
तर त्यांनी आमच्यावर तिथं शिवेगाळ केली आम्हाला.
हां.
आणि त्यांचे जे हवालदार साहेब होते माझ्या गाडीसमोर उभा, तर त्यांनी त्यांच्या माणसाला सांगितलं की यांना पुढं जाऊन बघा, हाना म्हणले यांना आणि पैसे घ्या त्यांच्याकडून.
हां.
आणि जे हवालदार साहेब आहेत ना, ते स्वतः त्या माणसाच्या हातात हात देऊ राहिलेत.
बर.
आणि आता काय म्हणते तर की बा ते माणूस माझ्या ओळखीचा नाही आणि यांचं बॅरिगेट वाढायला तो माणूस.
कोण आहे हवालदार ते?
हा,
हवालदारची नेम प्लेट वाचली का? कोण होतं?
त्यांची नेमप्लेट सर साहेब, त्यांची गाडी आणली, त्यांची इर्टिगा गाडी, त्यांच्या इर्टिगा गाडीला नंबर प्लेट सकट नाही.
गोदे साहेब होते बघा.
गोदे साहेब आहेत म्हणते, गोदे साहेब.
बर.
हां, तर त्यांनी त्यांनी काय केलं मग इथं आल्याच नंतर आम्हाला धडधड विचारलं नाही तुम्हाला काय झालं काय नाही. माझा एक मित्र आहे, तर त्याला इतकं बेदम मार लागलेला आहे की मरणाचा लागला.
हं. हं.
इकडं तिकडं दोन तीन बारे आपटा आपट केली, मला हाणलं, त्याला हाणलं, दोघाला हाणलं आम्हाला. आणि पैसे न दिल्यामुळे हे हे झालेलं आहे.
किती लोक होते?
आणि आम्हाला कोणीही सहकार्य करीत नाही. माझा मोबाईल फुटला.
किती लोक होते?
आठ सहा लोक होते, आम्ही दोघं जण होतो. माझ्या गाडीची काच फोडली, माझा मोबाईल फोडला, पंधरा हजार रुपये माझे नेले त्यांनी आणि मरणाचं हाणून गेले.
बर.
आणि वरून सांगितलं की पोलीसवाल्यांनी सांगितलं हाणायचं म्हणून आम्ही हाणलंय, आणि आता तुम्ही इथून नाही गेले तर आम्ही परत हाणू तुम्हाला. मग मी रात्री साडेतीन वाजता गाडी रोडला गाडी आडी लावली. असं बी मला मारायच्या टायमाला कोणी इथं गाडीवाला येत नव्हता आणि कोणीच येत नव्हतं, सहकार्य कोणाचंच नव्हतं.
रात्री साडेतीन पासून रस्ता बंद आहे.
हा, रात्रीपासून बंद आहे, साडेतीन वाजल्यापासून. कारण आमचं आमचं विचारायला आणि घ्यायला कोणीच नाही.
म्हणजे
आता सर आलेत, सर सर स्वतः सरच सांगू राहिलेत रस्ता हे करा हे करा, पण आमचं जे म्हणणं आहे ते कोणी ऐकूनच घेऊन नाही राहिले. जे मेन पोलीसवाले साहेब होते हवालदार तिथं, तर त्यांना इथं आणलं तर त्यांचं त्यांना सगळं माहिती आहे कोण माणूस होता कोण नाही.
हां.
तर ते पोलीसवाले साहेब हवालदाराला घेऊनच येऊ नाही राहिले ना.
दोन मी पण बोलतो की थांब आमदार साहेबांशी.
बरं, आता एक काम करा, रस्त्यावरची गाडी काढा, ती उमदीला घेऊन या तुम्ही.
शेठ, हॅलो शेठ शेठ ते चेकपोस्टला एक जण नेमतोय आपण.
हॅलो. हां.
हे पोलीस स्टेशन पासून लांब पडते ना इकडे, काय झालं तर अचानक त्याला त्याला सांगायसाठी, तर त्याला बोलवतो मी इथं समोर यांच्या.
हां. हां.
आणि कोण होते?
बोलून हे सगळं विषय मिटवून टाका.
हा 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 होय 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 मी पाठवलं होतं स- यांना आपल्या पी एस मला सहा वाजता फोन आलता, मग मी पी एस I आणि अधिक आपले हे पाठवलेले, म्हटलं जाऊन बघा काय ते काय होते, तरी यांनी लॉक केल्यामुळे मला लॉंगेवरून फोन आला.
साडेतीन पासून रस्ता बंद आहे म्हणजे चांगलं नाही. नाही मग तुम्हाला माहीत नव्हतं का साडेतीनला असं झालंय म्हणून? बर. ठीक आहे, ते करून घ्या त्यांचा विषय मिटवून त्यांची नुकसान भरपाई द्यायला हवा त्या पोलिसांना कोण आहे त्यांना. आणि ते हां.
शंभर टक्के शंभर टक्के सर. आणि ते फक्त यांना फक्त ते कसं कॉलेजची पोरं, शाळेची पोरं आहेत, प- परीक्षा चालू आहेत, जरा फक्त रस्ता क्लिअर करून द्या एवढं सांगा फक्त.
हो. ठीक आहे, त्यांच्याकडे द्या.
हा.
दादा दादा
ते
जरा ऐकून
दादा.
त्याला बोलवून घेते, ते रस्ता जाऊ द्या, क्लिअर करा, त्यांना बोलवून देऊन तो.
हा दादा, एक मिनिट, अं, एक मिनिट दादा. हां.
हा बोला ना सर.
हे बघा आता काय लोक आता साडेतीन पासून म्हटल्यावर लय लोकांचा हाल होईल. ती गाडी बाजूला घ्या, तिथं त्याला बोलवून घ्या.
नाही नाही सर, मी इथून जर गाडी काढली ना
त्यांचं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, दोन मिनिट ऐका.
हां.
तर मी इथून जर गाडी काढली ना, माझा प्रश्न मांडून घ्यायला कुणीच नाही राहणार इथं, ना ड्रायव्हर राहणार ना पोलीसवाले साहेब राहणार.
अरे मी आहे की मी आहे की ती कुठं जाते तेव्हा?
साहेब आहेत ना.
नाही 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 त्यांना जी ज्या माणसाने मला हाणलंय ना त्याला इथं आणा. तू न सिव्हिल, तू पोलीसवाला नसताना तू बॅरिगेट का काढतो, तू आम्हाला एंट्री का मागतो, याचं कारण विचारायचं आम्हाला फक्त, बाकी काहीच प्रश्न नाही आमचा. आमची गाडीची काच फुटली ती इन्शुरन्समध्ये आमची पास होईल, त्याचा बी विषय नाही आमचा, बाकीचा विषय काहीच नाही.
हां.
फक्त ज्या माणसाने मला हाणलंय ते सहा जणांनी त्याला इथं आणायचं आणि ते पोलीसवाले आणि ते दोघं जण यांनी आम्हाला हाणलं का, यांनी एंट्री घेतली का आमच्याकडून, का का विषय केला आमच्या, आम्ही काय त्यांना शिवी दिली होती का, काही हाणमार केली होती, काहीच विषय नव्हता ना.
हं. हां. नाही नाही, त्या पोलिसाला आता ते बोलवून घेत आहेत तुमच्याकडं इथं.
बरं माझा मित्र आहे ना इतका आता घायल आहे की त्याला आता दवाखान्यात न्यायची परिस्थिती आहे, पण आमची कुणीच तक्रार घेऊ नाही राहिलं.
ऐका ना तुम्ही.
बर.
हां
ठीक आहे, द्या त्यांच्याकडे.
बोल.
हा शेठ,
ते कोण आहेत बोलवून क्लिअर करून टाका लगेच.
नाही ते माणूस इथं येईना ना.
क्लिअर करतो, क्लिअर करतो. मी त्यांना ते पण बोललो की तुमची काय असेल ती तक्रार घेतो मी, इथं जे कोण असतील त्या पद्धतीचे त्यांना मी तुमच्या समोर पण उभा करतो, फक्त रस्ता क्लिअर
करा क्लिअर करा.
पोलीसवाला नाही साहेब, पोलीसवाल्यांनी सांगितलं जा
करूया आणि चौकीत आपण जाऊया असं त्यांना मी विन आणि त्यांना हे
ठीक आहे, करा.
नंतर
पण म्हणलो की माझी विनंती आहे तुम्हाला की रस्ता फक्त आपण नको क्लोज करायला, पब्लिकचा त्रास होतोय.
हो हो. ते करून घ्या.
हा चालेल सर.
तक्रार लिहिली नंतर